हॅलो मित्रांनो, माझं नाव राधिका आहे. माझं वय बत्तीस वर्ष आहे. माझ्या लग्नाला नऊ वर्ष झाली आहेत. माझा नवरा विक्रम एका मोठ्या खासगी कंपनीत काम करतो. त्याला चांगला पगार मिळतो, त्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती बऱ्यापैकी स्थिर आहे. आम्ही दोघं एका छोट्या शहरात नंदनपूरमध्ये राहतो. माझे सासूसासरे गावात राहतात, जिथे आमची थोडीशी शेती आहे. ती शेती आम्ही गावातल्या एका शेतक्याला कसायला दिली आहे, कारण सासूसासऱ्यांना आता कामाची ताकद राहिली नाही. माझा दीर रोहन मुंबईत एका I T कंपनीत काम करतो. माझा नवरा विक्रम त्याच्या कंपनीतल्या वरिष्ठ व्यवस्थापकाच्या हाताखाली काम करतो. विक्रमचा वरिष्ठ व्यवस्थापक अजय त्याचा चांगला मित्र आहे. अजय बऱ्याचदा आमच्या घरी येत असे. कधी कधी तो जेवणही करायचा. पण विक्रम नेहमी सांगायचा, राधिका, अजयला बाहेरच्या बायकांचा खूप नाद आहे. त्याच्याशी जास्त जवळीक करू नकोस. मी त्याला म्हणायचे, विक्रम, तो तुझा मित्र आहे आणि तुझा बॉसही आहे. तो आपल्या घरी येतो, थोडा वेळ थांबतो आणि निघून जातो. तू त्याच्याशी विनाकारण वाईट वागू नकोस, नाहीतर तो तुला कामावरून काढूनही टाकू शकतो. यावर विक्रम हसत म्हणायचा, अजयच्या हातात काय आहे? कंपनीचा मालक माझा जुना मित्र आहे. आमचं असं बोलणं चालू असतानाच अचानक अजय आमच्या घरी आला. तो म्हणाला, विक्रम, उद्या माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. मी एक मोठी पार्टी आयोजित केली आहे. तू आणि राधिका थोडे लवकर या. आमच्या घराशेजारी एक मोठा सभागृह आहे, तिथे सगळी व्यवस्था केली आहे. असं बोलताना अजय माझ्याकडे सतत पाहत होता. त्याच्या नजरेत काहीतरी वेगळंच होतं. मी गोरी आणि थोडी सडपातळ आहे, त्यामुळे त्याची नजर माझ्यावर खिळली होती. विक्रमच्या हे लक्षात आलं होतं, पण तो अजयला काही बोलू शकत नव्हता. शेवटी तो मला म्हणाला, राधिका, मला खरंच वाटतंय की त्याला बाहेरच्या बायकांचा नाद आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही अजयच्या मुलाच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी तयार झालो आणि त्याच्या घरी गेलो. आम्ही लवकरच पोहोचलो. अजयने मला पाहताच म्हटलं, विक्रम, तू आणि राधिका लवकर आलात, खूप बरं झालं. आणि हो, राधिका आज खूपच सुंदर दिसते. त्याच्या तारीफेमुळे मला थोडं बरं वाटलं, पण विक्रमचा चेहरा पाहून मला कळलं की तो थोडा चिडला आहे. मी त्याला शांत केलं आणि आम्ही सभागृहात गेलो.
विक्रम सजावटीचं काम पाहत होता, तर अजय माझ्याकडे येऊन काहीतरी बोलायचा आणि विचित्र इशारे करायचा. एक दोन वेळा आमच्या नजरा मिळाल्या. त्याने मला बाजूला येण्याचा इशारा केला. विक्रमचं लक्ष नसताना मी पटकन बाजूला गेले आणि एका भिंतीच्या मागे थांबले. थोड्या वेळाने अजय तिथे आला आणि म्हणाला, राधिका, तू आज खूपच छान दिसतेयस. पार्टी संपल्यावर लगेच जाऊ नकोस. मी तुला एक सरप्राईज देणार आहे. मी विक्रमलाही सांगितलंय, असं बोलून तो तिथून निघून गेला. मी परत सभागृहात येऊन बसले. विक्रमने मला पाहिलं आणि विचारलं, कुठे गेली होतीस? मी म्हणाले, बाथरूमला गेले होते. तेवढ्यात अजय म्हणाला, अरे विक्रम, बायकोला थोडी मोकळीक दे, हा मोठा कार्यक्रम आहे. ती इकडे तिकडे गेली तर काय बिघडलं? अजय श्रीमंत होता. त्याने सभागृहात खूपच सुंदर सजावट केली होती. त्याचे मित्र, शेजारी आणि नातेवाईक यांची तिथे गर्दी झाली होती. असं वाटायचं की हा एखाद्या लग्नाचा सोहळा आहे. संध्याकाळी वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा झाला. त्यानंतर अजयने जेवणाची भव्य पार्टी ठेवली होती. प्रत्येकासाठी त्यांच्या आवडीचं खाणं उपलब्ध होतं. वाढदिवस संपल्यानंतर अजयने विक्रमला महागडी दारू पाजली. त्यामुळे विक्रम चांगलाच गुंगला. मी त्याला जेवण करायला सांगितलं आणि म्हणाले, जर तुला गाडी चालवता येणार नसेल तर आपण थोड्या वेळाने जाऊ. हे ऐकून अजय लगेच म्हणाला, राधिका, काळजी करू नको. विक्रमला जरा जास्त झाले. त्याला तिथेच थोडी झोप काढू दे. थोड्या वेळाने सभागृह रिकामं झालं. विक्रमला चांगली झोप लागली होती. हे पाहून अजयने मला एका खोलीत बोलावलं आणि म्हणाला, राधिका, आज आपण खूप मजा करू. मी घाबरून म्हणाले, नको अजय, विक्रमला जाग आली तर खूप अडचण होईल. तो हसला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, तो आता दोन तास तरी उठणार नाही. असं म्हणून त्याने मला एका खोलीत नेलं. तिथे मोठे आरामदायी सोफे होते. त्याने मला सोफ्यावर बसवलं आणि जवळ येऊन माझ्याशी जवळीक साधायला सुरुवात केली. मला खूप काळजी वाटत होती की विक्रम अचानक येईल. पण अजयने जवळपास एक तास माझ्याशी जवळीक साधली. शेवटी तो म्हणाला, राधिका, तू मला खूप आनंद दिलास. अधूनमधून मला असं खुश ठेव. असं बोलून तो निघून गेला आणि विक्रमला उठवायला गेला.
थोड्या वेळाने विक्रम उठला आणि माझ्याकडे पाहत म्हणाला, तू अजयबरोबर काय करत होतीस? अजय लगेच म्हणाला, अरे विक्रम, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? राधिका तुझ्या जवळच होती. दारू पिऊन तू उगाच बडबड करू नकोस, असं म्हणून त्याने विषय बदलला. शेवटी विक्रम शुद्धीवर आला आणि मला घेऊन घरी आला. अजयने मला खूप दमवलं होतं, त्यामुळे मी घरी येताच झोपी गेले. पण मनात विचार चालू होते. माझ्या मनात असं काही नव्हतं, पण अजयचं वागणं पाहता तो असं नेहमीच करत असावा. त्याचा स्टॅमिना खरंच खूप होता, विक्रमपेक्षा कितीतरी जास्त. काही दिवसांनी अजय आमच्या घरी वारंवार येऊ लागला. तो माझ्याकडे तशा मागण्या करायचा. काही काळाने त्याने विक्रमलाही शांत केलं. विक्रमला दारूची सवय लागली होती, त्यामुळे तो माझ्याकडे लक्ष देत नव्हता. त्यामुळे मी अजयकडून माझ्या गरजा पूर्ण करून घ्यायचे आणि त्यालाही खुश ठेवायचे. काही महिन्यांनी अजयने आमच्या घरी येणं वाढवलं. तो प्रत्येक वेळी माझ्याशी जवळीक साधायचा. विक्रमला याची जाणीव होती, पण तो काही बोलत नव्हता. अजयच्या पैशाच्या आणि प्रभावाच्या जोरावर त्याने विक्रमला पूर्णपणे आपल्या ताब्यात घेतलं होतं. मीही हळूहळू या परिस्थितीशी जुळवून घेतलं. माझ्या मनात कुठेतरी अपराधीपण होतं, पण अजयच्या आकर्षणापुढे आणि विक्रमच्या निष्क्रियतेमुळे मी हतबल झाले होते. एक दिवस अजय घरी आला आणि म्हणाला, राधिका, मी एक मोठी पार्टी आयोजित करणार आहे. तू आणि विक्रम नक्की या. मी मनातून घाबरले, कारण मला माहीत होतं की तो पुन्हा काहीतरी करणार आहे. पण मी नकार देऊ शकत नव्हते. विक्रमला तर आता सगळ्याची सवय झाली होती. तो फक्त दारू पिऊन झोपी जायचा. पार्टीच्या दिवशी अजयने पुन्हा मला एका खोलीत बोलावलं. यावेळी त्याने मला एक महागडी भेट दिली आणि म्हणाला, राधिका, तू माझ्यासाठी खूप खास आहेस. असंच मला साथ दे. मी काहीच बोलले नाही, फक्त शांतपणे तिथून निघाले. कालांतराने मला कळलं की अजयचं असं वागणं फक्त माझ्यापुरतं मर्यादित नाही. त्याच्या कंपनीतल्या इतर कर्मचाऱ्यांच्या बायकांशीही तो असंच वागायचा. त्याच्या श्रीमंती आणि प्रभावामुळे कोणीही त्याच्या विरुद्ध बोलत नव्हतं. मी विक्रमला हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो म्हणाला, राधिका, त्याच्याशी पंगा घेऊ नको. तो आपला बॉस आहे. आपण काही करू शकत नाही. माझं मन खूप अस्वस्थ होतं, पण मीही हळूहळू या परिस्थितीशी जुळवून घेतलं.
एक दिवस मी ठरवलं की आता पुरे झालं. मी अजयला स्पष्टपणे सांगितलं, अजय, हे आता थांबव. मला हे असं नको आहे. पण त्याने मला धमकावलं आणि म्हणाला, राधिका, जर तू माझं ऐकलं नाहीस तर मी विक्रमला कामावरून काढून टाकेन. मी घाबरले, पण माझ्या मनात ठाम निश्चय होता. मी विक्रमला सगळं सांगितलं आणि म्हणाले, आपण यातून बाहेर पडायला हवं. विक्रमला सुरुवातीला राग आला, पण नंतर त्याने मला साथ दिली. आम्ही दोघांनी मिळून अजयविरुद्ध कंपनीच्या मालकाकडे तक्रार केली. कंपनीच्या मालकाने अजयला कामावरून काढून टाकलं. आमच्या आयुष्यात पुन्हा शांतता आली. विक्रमने दारू सोडली आणि आम्ही दोघांनी नव्याने सुरुवात केली. ही कथा मला नेहमी आठवते, कारण तिने मला धैर्य आणि स्वाभिमानाची किंमत शिकवली. काहीही झालं तरी स्वतःच्या आत्मसन्मानासाठी लढणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.